श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आपण आपल्या सुखी जीवन व समृद्धी जीवनासाठी काही उपाय आणि तोडगे आहेत ते आज बघणार आहे. तर लाल किताबामध्ये परंपरागत स्थानिक संस्कृतीच्या अनुभवानुसार तसेच वास्तुशास्त्र व समुद्र विज्ञानावर आधारित काही उपाय आणि तोडगे सांगितले आहेत, ते आज आपण बघणार आहे. लाल किताबानुसार मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने आर्थिक समृद्धी येते. दिव्याचा प्रकाश नकारात्मक ऊर्जा दूर करतो आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो. मन शांत ठेवण्यासाठी दररोज स्नान केल्यानंतर नाभी आणि कपाळावर केशराचा टिळा लावावा. तसेच शनिदोषाचा प्रभाव कमी करण्यासाठी तुमच्या घरात पाळीव कुत्रा जर असेल तर त्याला भाजलेल्या भाकरीमध्ये गूळ लावून खाऊ घालावे. लाल किताबानुसार स्वच्छ आणि घाणमुक्त वातावरण यामध्ये काम केल्याने सकारात्मक ऊर्जा पसरते, यातून नशीबही चमकते. त्यामुळे सकारात्मक वातावरण निर्माण करण्यासाठी आपले घर आणि कामाची जागा स्वच्छ व नीटनेटकी ठेवावी, जेणेकरून लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहून घरात धनाचे आगमन होईल. लाल किताबानुसार पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने पैशाची समस्या पूर्णपणे संपेल, तसेच तुम्हाला कर्जातून मुक्ती मिळेल. हे रंग बृहस्पती ग्रहाचे प्रतिनिधित्व करतात, जे नशीब आणि आर्थिक समृद्धीशी संबंधित आहे. लाल किताबानुसार पहाटे सूर्याला जल अर्पण केल्याने तुमची आर्थिक स्थिती सुधारू शकते. सूर्य देवाला यशाचे प्रतीक मानले जाते आणि जर तुम्ही दररोज नियमितपणे जल अर्पण केले तर ते तुम्हाला आर्थिक स्थैर्य आणि यश प्रदान करतात. घरगुती वाद टाळण्यासाठी प्रयत्न करा. इतरांशी कठोरपणे बोलणे टाळा. खोटे बोलणे आणि अपमानास्पद बोलणे हे देखील टाळावे. तसेच तुमच्या सर्व नातेसंबंधांचा आदर करा आणि प्रत्येक बंधनाला महत्त्व द्या. सकाळ संध्याकाळ कापूर पेटवून त्याच्या सुगंधाने आपल्या घरात प्रसन्न वातावरण निर्माण करा. रात्री पूर्वेकडे डोके ठेवून झोपा आणि बेडरूममध्ये एका भांड्यात सेंधव मिठाचे तुकडे ठेवून झोपा. बुधवारी मुलींना हिरवे कपडे आणि हिरव्या बांगड्या देऊन जेवण घाला. तसेच 21 गुरुवार नंतर 9 वर्षाखालील 5 मुलींना खीर आणि मिश्रित पदार्थाचे वाटप करा. सफाई कर्मचाऱ्यांना त्यांच्या मेहनतीचे कौतुक म्हणून काही नाणी द्या. कोणत्याही मंदिरात जा आणि तिथल्या पुजाऱ्याला पिवळे कपडे, धार्मिक पुस्तक किंवा पिवळ्या रंगाचे खाद्यपदार्थ दान करा. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली याबद्दल नक्कीच कमेंटमध्ये कळवा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.